Anees7 Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मी Anees Ahmad. पाहूया ठळक बातम्या.
श्री गुरु पादेश्वर महाराजांच्या वाहनावर दगडफेक करणाऱ्यांना अटक. निवडणुकीत सहानुभूती मिळविण्याच्या उद्देशाने हल्ल्याचा बनाव. वसमत तालुक्यातील गिरगाव मठाचे मठाधिपती श्री गुरु पादेश्वर महाराजांच्या वाहनावर विधानसभा निवडणूक कालावधीत दगडफेक करून त्यांना जखमी केल्याप्रकरणी अज्ञात हल्लेखोरावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुन्ह्याचा सखोल तपास केल्यावर हल्लेखोरांना अटक करण्यात आली. वसमत विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत गिरगाव मठाचे मठाधिपती श्री गुरु पादेश्वर महाराज हे जनसुराज्य पक्षातर्फे निवडणुकीला उभे होते. निवडणूक रंगात सुरू असताना श्री गुरु पादेश्वर महाराजांच्या वाहनावर अनोळखी अज्ञात हल्लेखोरांनी दगडफेक करून त्यांना जखमी केल्याबाबत 19 नोव्हेंबर 2024 रोजी वसमत ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्याकडे वर्ग केला होता. गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे वेगवेगळे पथक नियुक्त करून पथकाने घटनास्थळावरील पुरावे, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, गोपनीय बातमीदार व तांत्रिक बाबीचा अभ्यास करून ज्यामध्ये श्री गुरु पादेश्वर महाराजांच्या वाहनावर दगडफेक केल्याप्रकरणी भुजंग माधवराव निरदुडे, संकेत भास्कर भोसले, राहणार शिवसाई नगर, मालेगाव रोड, नांदेड यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता श्री गुरु पादेश्वर महाराज हे विधानसभा निवडणुकीस उभे राहिल्यामुळे त्यांना मतदारांची सहानुभूती मिळावी या उद्देशाने त्यांच्या ओळखीतील स्वामी राहणार नांदेड यांच्या सांगण्यावरून श्री गुरु पादेश्वर महाराजांच्या वाहनावर गिरगाव पाटी रस्त्यावर दगडफेक करून वाहन फोडल्याची कबुली दिल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. या गुन्ह्यात आणखी काही आरोपींचा सहभाग आहे का याबाबत पथक तपास करीत आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस उपनिरीक्षक विक्रम विठुबोने, कपिल आगलावे, प्रेमदास चव्हाण, गजानन पोकळे, कुमार मगरे, राजू ठाकूर, लिंबाजी वावळे, रविकुमार स्वामी, निरंजन नलवार, आकाश टापरे, हरिभाऊ गुंजकर, नरेंद्र साळवे, किशोर सावंत, विशाल खंडागळे, विठ्ठल काळे, इरफान पठाण, प्रदीप झुंगरे आदींनी केली आहे. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.